मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा. मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा. मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा. भाकर मागू कुणा व माय मी पाणी मागू कुणा. भाकर मागू कुणा व माय मी पाणी मागू कुणा. अन मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा. मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा. हो हो हो. अव पहिलीचं नाव आहे गंगू, तिचे गुण तुम्हाला किती क सांगू. पहिलीचं नाव आहे गंगू, तिचे गुण तुम्हाला किती सांगू. मले घेते व भांडू भांडू व माय मले घेते व भांडू भांडू. मले घेते व भांडू भांडू व माय मले घेते व भांडू भांडू. मले घेते व भांडू भांडू व माय मले घेते व भांडू भांडू. मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा. मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा. हो हो हो. अव दुसरीचं नाव आहे चंदा, दुसरीचं नाव आहे चंदा. मायाकडून करून घेते सारा धंदा. मायाकडून करून घेते सारा धंदा. शेजाऱ्या पाजाऱ्या बायकायले करते माही निंदा. शेजाऱ्या पाजाऱ्या बायकायले करते माही निंदा. अव मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा. मले हाय चार पाच सुना व बाई मी भाकर मागू कुणा. मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा. हो हो हो. अव तिसरीचं नाव आहे बेबी, सदा नट्टापट्टा करून दारात राहते उभी. तिसरीचं नाव आहे बेबी, सदा राहते दारात उभी. करते मायासी उगी दुगी, अन करते मायासी उगी दुगी व मायते करते उगी दुगी. करते मायासी उगी दुगी व मायते करते उगी दुगी. मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा. मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा. मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा. हो हो हो. अव चौथीचं नाव आहे करिश्मा, चौथीचं नाव आहे करिश्मा. लावते बाई डोळ्याले चष्मा, लावते बाई डोळ्याले चष्मा. जरा काही बोललं तर म्हणते सासूबाई चुप बसना, जरा काही बोललं तर म्हणते सासूबाई चुप बसना. म्हणून मले हाय चार पाच सुना व बाई मी भाकर मागू कुणा. मले हाय चार पाच सुना व बाई मी भाकर मागू कुणा. मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा. हो हो हो. अव पाचवीचं नाव आहे काशी, पाचवीचं नाव आहे काशी. माया सख्या भावाची पोरगी माय, अव माया सख्या भावाची पोरगी, तिचं नाव काशी. तिनं तर लावली बाई एक दिवस माया गळ्याले फाशी. अव पाचव्या सुनीचं नाव आहे काशी, तिनं लावली माया गळ्याले फाशी. आणि मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा. मले हाय चार पाच सुना व बाई मी भाकर मागू कुणा. भाकर मागू कुणा व माय मी पाणी मागू कुणा. भाकर मागू कुणा व बाई मी पाणी मागू कुणा. मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा. मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा. हो हो हो. अशा मिळाल्या बाई मले पाच सुना, अव अशा मिळाल्या मला गुणी पाच सुना. नाही मिळो कोण्याच दुश्मना, नाही मिळो कोण्याच दुश्मना. मी चालली आता पंढरीच्या वारीला, पांडुरंगाच्या दर्शना. आणि मले हाय चार पाच सुना व बाई मी भाकर मागू कुणा. मले हाय चार पाच सुना व बाई मी भाकर मागू कुणा. भाकर मागू कुणा व माय मी पाणी मागू कुणा. भाकर मागू कुणा व माय मी पाणी मागू कुणा. मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा. मले हाय चार पाच सुना व माय मी भाकर मागू कुणा.